ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरी समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं जनसंवाद उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. टेंभी नाका येथील आनंदाश्रमात पार पडलेल्या या उपक्रमात माजी महापौर अशोक वैद्य आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून तातडीनं निवारण करण्याचं आश्वासन दिलं. या संवादात अतिक्रमण, कराकारणी, झाडतोड, नालेसफाई, पाणी आणि वीज पुरवठा, आर्थिक फसवणूक, दिव्यांगांच्या दुकानांच्या समस्या, वाहतूक कोंडी आणि अनधिकृत पार्किंग यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. विशेषतः स्थानिक महिला खेळाडूंना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळावी यासाठी शिवसेना नेत्यांनी पाठपुरावा करण्याचं ठरवलंय. दर मंगळवारी जनसंवाद उपक्रम सुरू राहणार असून दर गुरुवारी पालिका कर्मचाऱ्यांच्या तक्रारींवर सुनावणी होणार आहे. यावेळेला माजी नगरसेवक जनार्दन घेतले, अशोक बोरिटकर, शैलेश शिंदे, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागते, निवृत्त अधिकारी रतन असरमोल आणि पदाधिकारी रेखाताई मिरजकर, संदीप शिंदे, बाबा शिंदे यांच्यासह शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर काम करते. ठाणेकरांच्या हितासाठी लढा देईल असा निर्धार यावेळेला व्यक्त करण्यात आला.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे. हीच परंपरा मुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे हे आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व काम करतोय. सर्व टीमवर्कनी काम करतो. कोणी आमच्यात नेता नाही, कोणी काही नाही, सर्व आम्ही टीमवर्कनी काम करतोय. महिला आघाडी देखील आता सक्षमतेने काम करणार आहे आणि ह्या पुढे देखील त्यांच्याकडे जे काही समस्या आलेल्या आहेत त्या देखील त्यांचा देखील निपटारा होत आहे. आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत. अशा प्रकारचे ज्या काही आदेश आहेत आम्हाला त्याप्रमाणे हे काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आदेश आहेत त्याप्रमाणे संबंधितांना देखील खासदार असतील, आमदार असतील ह्यांना देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत की ज्या ज्या तक्रारी ह्या आनंद आश्रमामध्ये तात्काळ सोडवल्या जातील. काही तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारी खासदारांकडे एखादी त्यांच्याकडनं तक्रारी सुटत तर तशा प्रकारच्या सूचना श्रीकांत शिंदे साहेब आहेत किंवा नरेश म्हस्के आहेत यांना सांगण्यात येतील.